तुमचे सर्वांचे आपल्या उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग या रेसिपीच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत इडली सांबर. तर त्यासाठी मी दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून आणि पाच सहा तासासाठी भिजत ठेवलेली आहे. पाच सहा तासानंतर डाळ आणि तांदूळ व्यवस्थित मी दळून घेतलेले आहे. तर बघू शकता खूप छान आपलं बॅटर बनवून रेडी झालेलं आहे. त्यात मी थोडासा सोडा टाकून झाकण ठेवून रात्रभर भिजून देत आहे. त्यानंतर छान असं आपलं बॅटर बनवून रेडी झालं. त्यात परत थोडासा सोडा टाकून घेतला. त्याचबरोबर त्यात चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि इडलीच्या भांड्याला तेल लावून सर्व इडल्या मी अशा प्रकारे भांड्यामध्ये लावून घेतल्या. अशा प्रकारे संपूर्ण इडल्या लावून पंधरा मिनटं पंधरा मिनटानंतर पंधरा मिनटं मी झाकण ठेवलं. बघू शकता पंधरा मिनटानंतर खूप छान इडली आपली बनवून रेडी झालेली आहे. मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र जाळीदार अशी इडली आपली बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर सांबर बनवण्यासाठी इथे मी तूर डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे. ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून मी कुकरला लावून घेत आहे. तोपर्यंत मी कांदा, टोमॅटो, दुधी भोपळा इथे चिरून घेतलेला आहे. कढईत तेल टाकून घेतलं, त्यात व्यवस्थित कांदा परतून घेतला, त्यात टोमॅटो टाकून घेतला आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित मी परतून घेत आहे. त्याचबरोबर त्यात मोठ्या आकारात चिर चिरलेला भोपळा पण त्यात टाकून घेत आहे. भोपळा टाकल्यानंतर सर्व भाज्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या. त्यानंतर इकडे मी चिंच पण भिजत ठेवलेली आहे. डाळ पण आपली शिजून झालेली आहे. इकडे मी चिंचेचा कोळ बनवून घेत आहे. ये सांबर मसाला बनवण्या सांबर बनवण्यासाठी मी एव्हरेस्टचा सांबर मसाला इथे वापरत आहे.
आपल्या भाज्या व्यवस्थित परतून झाल्या. तर आता यात मी तीन चमचे सांबर मसाला टाकून घेत आहे. त्याचबरोबर दोन चमचे लाल तिखट टाकून घेते. अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि सर्व मसाले व्यवस्थित परतून घेत आहे. संपूर्ण मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यात मी जी आपण शिजवलेली डाळ आहे ती त्यात टाकून व्यवस्थित हलवून घेत आहे. अशा प्रकारे आणि मी त्यात थोडंसं पाणी टाकून घेत आहे. आता जो बनवलेला चिंचेचा कोळ आहे तो पण मी त्यात टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते. त्यानंतर किसलेला गूळ पण त्यात ॲड करून घेते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मी त्यात टाकून घेत आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर एक सांबरला छान आपण उकळी घेऊया. बघू शकता इथे आपली जाळीदार पांढरी शुभ्र इडली आणि सांबर बनवून रेडी झालेला आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.